Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. महापालिकेच्या प्रभाग क्रमांक सतरा मधील अनधिकृत घरांचा प्रश्न आणि त्या घरांना प्रॉपर्टी कार्ड मिळवून देण्याचा विषय माझ्या अखत्यारीत असून तो मीच सोडवू शकतो, असा विश्वास उपमुख्यमंत्री तथा पालकमंत्री अजित पवार यांनी व्यक्त केलाय. पिंपरी चिंचवड येथील प्रचार सभेत ते बोलत होते. वाल्हेकरवाडी प्रभाग सतरा मधील राष्ट्रवादीचे उमेदवार शेखर चिंचवडे, भाऊसाहेब भोईर, शोभा वाल्हेकर, मनीषा अडसूळ यांच्या प्रचारार्थ सभा झाली. अजित पवार म्हणाले, हा विषय माझा आहे आणि उपमुख्यमंत्री तसेच जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून त्या प्रश्नाला न्याय देण्याची जबाबदारी माझीच आहे. प्रभाग सतरा मधील नागरिकांना योग्य तो दिलासा मिळवून देण्यासाठी शासन स्तरावर आवश्यक ती पावले उचलली जातील. भाऊसाहेब भोईर यांचे वडील स्वर्गीय सोपानराव भोईर पिंपरी चिंचवड महापालिकेचे माजी महापौर होते. त्यांच्या कुटुंबाला महापालिका प्रशासनाचा मोठा अनुभव असून त्याचा फायदा प्रभागातील विकास कामांना झाला आहे. रस्ते विकास, पाणी पुरवठा, ड्रेनेज व्यवस्था तसेच इतर मूलभूत नागरी सुविधांच्या बाबतीत आमच्या उमेदवारांनी सातत्याने आणि प्रभावीपणे काम केले आहे. स्थानिक पातळीवरील प्रश्न मजबूत घेऊन त्यावर उपाययोजना करणे ही लोकप्रतिनिधींची जबाबदारी आहे आणि आम्ही ती जबाबदारी चोखपणे पार पाडली आहे.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.